नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मागच्या आठवड्यामध्ये संरक्षण मंत्रालयाने एकशे पंचावन्न एम एमच्या A T A G S तोफांच्या ऑर्डरच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. काय आहे हा निर्णय? या निर्णयाचे भारतीय लष्करावरती नेमके कोणते दूरगामी परिणाम होणार आहेत आणि याच अनुषंगाने भारतीय लष्करामधील तोफांचा इतिहास आणि त्याचं भवितव्य नेमकं काय असणार आहे याबद्दल आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, मागच्या आठवड्यातला हा महत्त्वपूर्ण निर्णय अर्थातच सगळीकडे चर्चा सुरू आहे, पण मुळामध्ये हा निर्णय घेण्याआधी ह्या तोफांचं नेमकं काय महत्त्व आहे किंवा या तोफा घेण्यामागचं कारण काय आहे आणि आपण जे एकशे पंचावन्न एम एम असा उल्लेख केला, यातला एम एम म्हणजे नेमका त्यातला व्यास आहे का अजून काही दुसरं आहे, याबद्दल आम्हाला मार्गदर्शन करा.
हा, नक्कीच. हे थोडंसं किचकट असा एक प्रकार असतो. त्यांचे जे मेजरमेंट्स असतात आर्टिलरी गन्सच्या किंवा जे काय त्याचे जो दारुगोळा त्याच्यात भरतात त्या तोफेमध्ये, त्याच्या बाबतीत तर अगदी सहजतेने सांगायचं म्हटलं तर, सहजरित्या सांगायचं म्हटलं तर एकशे पंचावन्न मिलीमीटरचा त्याचा व्यास असतो जो गोळा त्या बॅरलमध्ये भरला जातो. तर त्याला म्हणून one fifty five M M म्हणतात. तो हा स्टँडर्ड झालेला आहे आता गेल्या जवळजवळ चाळीस वर्षापासून किंवा जवळजवळ पन्नास वर्षापासून नेटो स्टँडर्ड म्हणतात त्याला, की नेटोमध्ये, नेटो जे देश आहेत युरोपमधले सगळे, त्यांनी जेव्हा जर्मनी, चेकोस्लोवाकिया आणि बाकीच्या ठिकाणी जेव्हा हे करायला सुरुवात केली, त्यातले निर्मिती करायला सुरुवात केली तोफांची, स्वीडनमध्ये बोफोर्स तिथून आले होते, तर त्यांनी एक स्टँडर्ड गेज जसं असतो, जसं आपलं रेल्वे लाईनवर जसं रुळांच्या मधला जो डिस्टन्स असतो हा स्टँडर्ड असतो सगळीकडे, ब्रॉड गेजचा एवढा, मीटर गेजचा एवढा, एक मीटर. तसंच दारुगोळा जो असतो तो असा त्या शेलच्या व्यासावरती त्याचं त्याची व्याख्या केली जाते आणि म्हणून ते one fifty five M M म्हणजे त्या कॅलिबर त्याला म्हणतात. One fifty five M M calibre म्हटल्यानंतर तोफेचा जो व्यास असतो ज्याच्यामध्ये गोळा घातला जातो किंवा गोळ्याचं जे म्हणजे व्यास असतो तर त्याच्याप्रमाणे त्याला क्लासिफिकेशन केलं जातं, म्हणून हे one fifty five M M. आता मागच्या आठवड्यात जे जे एक कॉन्ट्रॅक्ट झाला भारत फोर्ज आणि टाटा या कंपनीबरोबर, तीनशे सात या तोफा घ्यायच्या आहेत, त्या भारतात निर्मिती त्याची होईल आणि त्याचं कॉन्ट्रॅक्ट जवळजवळ सात एक हजार करोड रुपयाचं मागच्या महिन्यात त्यांनी त्याच्यावरती हस्ताक्षर केली होती. तर अशा ह्याच्यामध्ये ते जे जेव्हा सांगितलं गेलं की इतकं घ्यायचं आहे, तर का एकशे पंचावन्न एम एमचं घेतलं? एकशे पंचावन्न एम एम याच्यासाठी घेतलं की बोफोर्सच्या ज्या गन्स होत्या, ज्या कारगिलमध्ये त्यांनी खूप नाव कमावलं, बदनाम पण झालं त्याच्या आधी शहाऐंशी पासून. तर तेव्हापासून भारताने, भारतीय सेनेनी आणि आर्टिलरीनी असं म्हटलंय की आपण जे ज्या काही आपल्या ह्याच्यामध्ये, आपल्या इन्व्हेंटरीमध्ये, आपल्या आर्टिलरी रेजिमेंट्समध्ये जे काही तोफा येतील, जे काही आर्टिलरी गन्स येतील, त्या one fifty five M M किंवा मीडियम गन्स या सामील होतील. आता वेगवेगळी व्हरायटी आम्ही आणणार नाही. व्हरायटी कशी असते की दुसऱ्या महायुद्धानंतर एकशे पाच एम एमच्या गन्स होत्या, एकशे तीस एम एमच्या गन्स होत्या, एकशे बावीस एम एमच्या गन्स होत्या. म्हणून त्यांनी ते एक स्टँडर्डायझेशन आणण्यासाठी म्हणून one fifty five M M. मग त्याच्यामध्ये तोफेचं जी लांब लांबी असते त्याच्यामध्ये फरक होऊ शकतो. त्याचं बावन्न पटीने जास्ती, म्हणजे बावन्न इंच होऊ शकतं, काही पाच फूट दोन इंच होऊ शकतं, असं ते गोष्ट वेगळी असते. पण one fifty five M M हे स्टँडर्ड झालं.
सर, स्वातंत्र्यानंतर आतापर्यंतच्या काळामध्ये भारताने तोफांचा इतिहास नेमका कसा आहे? कारण अनेक युद्ध भारताने खेळलेली आहेत. एकोणीसशे बासष्ट असेल, पासष्ट असेल, एकाहत्तर असेल किंवा एकोणीसशे नव्याण्णवचं कारगिल युद्ध असेल, जसं तुम्ही म्हणाल की बोफोर्स तोफांचं त्याच्यामध्ये महत्व आपल्याला दिसून आलं होतं. तर हा इतिहास काय आहे आम्हाला थोडक्यात सांगा ना.
दुसऱ्या महायुद्धापर्यंत भारतीय सेना जी होती किंवा लष्कर जे होतं, मुख्यतः पायदळ, हे ब्रिटिश सेना होती. त्यामुळे ब्रिटिश मेक गन्स किंवा ब्रिटनमध्ये बनलेल्या ज्या तोफा होत्या त्यांच्याप्रमाणे त्यांचा पूर्ण साठा भारतीय सेनेकडे होता. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे बासष्ट नवीन काहीच बंदुका घेतल्या गेल्या किंवा कुठलंच नवीन सामुग्री घेतली गेली नाही. त्यामुळे जे काय जुन्या चालत आल्या त्याच चालत होत्या. पण बासष्टचं युद्ध झाल्यानंतर चीनबरोबर भारत भारतीय सेना जेव्हा पराजित झाली तेव्हा त्यांनी नवीन म्हणजे दारुगोळा, नवीन सामग्री, नवीन हत्यारं यांची मागणी केली भारतीय सेनेने. आणि त्याच्यामध्ये तेव्हा अमेरिकन गन्सचा पण निवड करायची का नाही याच्यावरती चर्चा झाली बरीचशी. पण अमेरिकन गन्स आणि ब्रिटिश गन्स ऑलमोस्ट सारख्याच होत्या, कारण त्यांचा नेहमीच आपसी संबंध त्यांचे चांगले असल्यामुळे आपसातले त्यांनी नेहमी तेच होतं. पण ते मिळत नव्हतं त्यांच्याकडनं किंवा ते लोक द्यायला तयार नव्हते, वेळ लावत होते. म्हणून भारताने भारत रशियाकडे वळला किंवा सोव्हिएत युनियनकडे वळला त्यावेळेस बासष्ट नंतर. मग त्यांचं जे स्टँडर्ड गेज होतं ते एकशे तीस एम एम, एकशे बावीस एम एम असं त्यांच्याजवळ होतं. त्यामुळे मग परत नव्याने सुरुवात केल्यासारखं झालं आर्टिलरी गन्स, पण त्या पुरेशा नव्हत्या. त्यामुळे पासष्टच्या युद्धामध्ये भारताच्या आर्टिलरी रेजिमेंट्सना एवढं महत्व नाही मिळालं किंवा त्यांना त्याच्यात आपला रोल निभावता नाही आला. त्यांचं त्यांचं जे काय त्याच्यात कार्य करण्याची क्षमता असायला पाहिजे होती ती नव्हती. एकाहत्तर मध्ये तेच झालं. मग एकाहत्तर पासून भारताने परत त्याच्यात बदलाव आणण्याचा प्रयत्न केला की आपण नेटो स्टँडर्ड्स किंवा अमेरिकन स्टँडर्ड्सकडे वळूया. ते करता करता शहाऐंशी मध्ये बोफोर्स चे बोफोर्सची निवड झाली. बोफोर्स जी गन आहे त्या बोफोर्सच्या गनची निवड झाली, ती त्याचा करार झाला एकोणीसशे शहाऐंशी मध्ये. आणि बोफोर्सच्या क्वालिटीच्या बाबतीत कधीच शंका नव्हती, पण त्याच्यामध्ये भ्रष्टाचार, राजीव गांधी स्वतः त्यांचा किंवा त्यांच्या आजूबाजूच्या लोकांचा असल्यामुळे बोफोर्स हे नाव बदनाम झालं आणि बोफोर्स कांड किंवा बोफोर्स करप्शन स्कॅन्डल असं म्हणून त्याचं एक खूप वंदता सगळीकडे झाली, सगळीकडे पसरलं आणि त्याचा परिणाम भारताच्या ॲक्विजिशन प्रोसेसवरती पण झाला. खरेदी करण्या सामग डिफेन्स सामुग्री खरेदी करण्याच्या प्रक्रियेवर त्याचा खूप प्रभाव पडला. जवळजवळ वीस तीस वर्ष लोक नेहमी काही म्हटलं की म्हणायचे नाही अरे बोफोर्स सारखं होईल, तुम्ही कराल. पण एवढ्या ह्याच्यामध्ये त्या कालावधीत नव्याण्णव मध्ये जेव्हा कारगिल बरोबर युद्ध सुरू झालं, म्हणजे पाकिस्तान बरोबर युद्ध सुरू झालं कारगिलला, त्याच्यात बोफोर्सने आपली कमाल दाखवून दिली आणि मुख्यतः सैनिकांच्या व्यतिरिक्त, आपल्या सैनिकांच्या वीरतेच्या व्यतिरिक्त बोफोर्समुळे भारत तेव्हा ते युद्ध जिंकू शकला असं म्हणता येईल. तर असा हा इतिहास तेव्हापासून आतापर्यंतचा आहे.
सर, जसं स्वातंत्र्यानंतर काही काळ आपण ब्रिटिशांनी तयार केलेल्या किंवा ते वापरत असलेल्या तोफांचा वापर केला होता आणि नंतर अचानकपणाने आपण रशियाकडनं तोफा विकत घेतल्या होत्या. त्यांच्या टेक्नॉलॉजीमध्ये, त्यांच्या चालवण्याच्या प्रक्रियेमध्ये अर्थातच काहीतरी फरक असेल. हा फरक आपल्या सैनिकांनी कशा पद्धतीने स्वीकारला किंवा त्याच्यासाठी त्यांचं काही वेगळं ट्रेनिंग झालं होतं का, किंवा युद्धामध्ये अचानकपणाने अशा तोफा वापरण्याच्या मुळे त्यांच्या मनोधैर्यावरती किंवा त्यांच्या एकूण कामगिरीवरती परिणाम झाल्याची काही उदाहरणं आहेत आपल्यासमोर?
आहे ना. एकोणीसशे पासष्ट मध्ये जेव्हा आपल्याला जरूर होती की त्यांचं फायर पॉवर ज्याला म्हणतात आर्टिलरीची, त्यांनी पाकिस्तानी सैनिकांवरती किंवा त्यांच्या ठिकाणांवरती हल्ला करायला पाहिजे होता, तो होऊ शकला नाही कारण त्यांची संख्या कमी होती, पर्याप्त संख्या नव्हती त्यावेळेस या तोफांची. आणि दुसरं म्हणजे पहिले पहिले काही वर्ष, पहिले दोन तीन वर्ष भारतीय सैनिकांना त्याची सवय नव्हती. त्यांची सिस्टम वेगळी होती अमेरिकन किंवा ब्रिटिश गन्सच्या पेक्षा, त्यामुळे तो त्रास झाला. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये त्याचं थोडीशी त्याच्यामध्ये सुधारणा झाली. पण मग त्याच्यानंतरच मग यांनी ठरवलं की नाही, आपल्याला जर आपल्याला पुरवठा व्हायचा असेल आणि रेग्युलर व्हायचं असेल, मॉडर्न जर आपल्याला गन्स आणायचे असतील तर आपल्याला युरोपकडे वळायला लागेल. म्हणून ते स्वीडनकडे गेले. स्वीडन, फ्रान्स आणि साऊथ आफ्रिका हे तीन देशातल्या गन्स त्यावेळेस कॉम्पीट करत होत्या. त्यांची स्पर्धा सुरू होती की कुठलं कॉन्ट्रॅक्ट, ते कॉन्ट्रॅक्ट कोणाला मिळेल. आणि ते कॉन्ट्रॅक्ट जेव्हा मिळालं स्वीडनला तेव्हा बोफोर्सचं भारतीय सेनेमध्ये बोफोर्स सामील सामील झालं. ते सामील झाल्यानंतर जसं मी म्हटलं की त्याच्यात पुष्कळसे वादविवाद झाले, कॉन्ट्रोवर्सी झाली. पण हेही खरं आहे की बोफोर्सचा इफेक्टिव्हनेस पूर्णपणे कारगिलमध्ये दिसून आला.
सर, तोफांचे सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात का? आणि जर असतील तर ते कुठले कुठले आहेत आणि त्याच्यामध्ये भारतीय सेनेकडे सध्या कुठल्या प्रकारच्या तोफा आहेत, याच्याबद्दल काही माहिती देऊ शकाल का?
तर जसं मी म्हटलं की पूर्वी एकशे पाच एम एमचे होता, त्याचा पल्ला जो असतो म्हणजे मार करण्याचा पल्ल्यावरती त्यांचं क्लासिफिकेशन होतं किंवा त्या जसं बोरवरती मी जसं म्हटलं त्याचं किती सरकम्फरन्स आहे, व्यास किती आहे त्याच्यावरती होतं. पण भारतीय सेनेमध्ये जसं मी म्हटलं एकशे पाच एम एम, एकशे तीस एम एम, एकशे बावीस एम एम अशा तोफा होत्या. मग एकशे पंचावन्न वाल्या आल्या, त्याच्यामध्ये एकशे पंचावन्न फिफ्टी टू कॅलिबर आणि एकशे पंचावन्न एकोणचाळीस कॅलिबर असे दोन प्रकार त्याच्यामध्ये आले. मग दोन हजार दोनच्या आसपास हे ठरवलं गेलं की मीडियमायझेशनच करायचं, म्हणजे मीडियम ज्या बोफोर्सच्या एकशे पंचावन्न एम एमच्या शेलला किंवा त्या तोफेला मीडियम गन्स म्हणतात. आधीचे बाकीचे ते फील्ड गन्स किंवा ग्रॅड म्हणून एक नाव असतं, ते ते नाव दिलं गेलं होतं. पण मीडियम गन्स जेव्हा करण्याचा प्रकार केला गेला तेव्हा हे ठरवलं गेलं की आपल्याला भारतीय सेनेला तेव्हा पंधराशे ऐंशी सॉरी तीन हजारच्या आसपास असे तोफा पाहिजेत, पण त्या वेगवेगळ्या प्रकारच्या. कशा पंधराशे ऐंशी पाहिजेत ॲडव्हान्स म्हणजे टोड आर्टिलरी गन्स, म्हणजे ज्या ट्रकच्या मागे त्यांना बांधून किंवा ट्रकच्या मागे त्यांना लावून त्या ओढून घेऊन जाता येतील कुठल्याही रस्त्यावरती. ट्रक ते म्हणजे डोंगरावर चढायचं असेल किंवा वाळवंटात जायचं असेल तर ट्रक्स घेऊन जातील. दुसरे असतात wheeled self propelled wheel guns, म्हणजे रणगाड्यासारखं त्यांचं चाकं असतात आणि स्वतःच्या पॉवरवरती ते चालतात. तर के नाईन वज्रा म्हणून जे साऊथ कोरियाची technology L N T Larsen and Toubro या कंपनीने भारतात त्याची निर्मिती केली आणि ते भारतीय सेनेत सामील झाले गेल्या दहा वर्षात. त्याला म्हणतात सेल्फ प्रोपेल्ड ट्रॅक्ट, म्हणजे रणगाड्यासारखं त्यांचं हे असतं. व्हील जे असतं त्याला फक्त टायर असतात, म्हणजे ट्रकला जसे टायर असतात तसं असतं. असे असे प्रकार म्हटले गेले की असे पाहिजेत. आणि एक चौथा प्रकार असतो ज्याला म्हणतात अल्ट्रा लाईट हॉवित्झर. तोफेचं दुसरं नाव आर्टिलरी गन एक झालं आणि हॉवित्झर पण झालं. तर अल्ट्रा लाईट हॉवित्झर म्हणजे एम ट्रिपल सेव्हन नावाचं जे हॉवित्झर आहे ते अमेरिकेकडनं भारताने विकत घेतलं दोन हजार सोळा सतरामध्ये. त्याची खासियत ही आहे की ते हेलिकॉप्टरच्या खाली त्याला बांधून हेलिकॉप्टर त्या तोफेला एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतो आणि त्याचं ट्रान्सपोर्टेशन लवकर होतं. तुम्हाला जर एका दरीतनं दुसऱ्या दरीत जायचं असेल किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर जर व्हील्ड किंवा ट्रॅक्ट तोफ जर घेऊन जायचं म्हटलं तर त्याला कमीत कमी दोन तीन दिवस लागतात किंवा अंतर किती त्याच्यावरती ते डिपेंड करतं. पण इथे तुम्ही हेलिकॉप्टरच्या खाली जर त्याला बांधून घेऊन गेलात तर असं हेलिकॉप्टर सारखं तुम्हाला दर अर्ध्या तासाला जर एक एक तोफ घेऊन जाऊ शकलं तर चोवीस तासात ते कमीत कमी दोन रेजिमेंट्स म्हणजे छत्तीस जो छत्तीस नंबर जे पाहिजेत किंवा छत्तीसची संख्या असलेले दोन रेजिमेंट्स इथे जर तुम्हाला तैनात करायचे असतील तर ते चोवीस तासाच्या आत होऊ शकतात किंवा त्याच्याही कमी वेळात होऊ शकतात. असं ते एक प्रकार आहे. चार प्रकारच्या गोष्टी, चार प्रकारच्या तोफा आता भारतीय सेनेमध्ये सामील आहेत.
सर, परदेशी तोफांचा आपण वापर करत होतो, पण भारतामध्ये भारतीय संरक्षण क्षेत्राने स्वतःची निर्मिती करण्याचा नेमका विचार कधी केला आणि त्याचे रिझल्ट्स आता आपल्याला काय बघायला मिळत आहेत?
त्याला जवळजवळ बारा तेरा वर्ष लागली. ते दोन दोन हजार बारा किंवा तेरामध्ये डीआरडीओनी, डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशननी ठरवलं, म्हणजे त्यांना काम दिलं गेलं की तुम्ही एक भारतीय गन डिझाईन करा आणि त्याचं मग एका इंडस्ट्रीजना, एक दोन इंडस्ट्रीजना तुम्ही त्याचं लायसन्स द्या मॅन्युफॅक्चर करण्यासाठी. तर त्याचं जेव्हा डिझाईन केलं गेलं त्याला नाव त्यांनी दिलं advance towed T O W E D towed artillery guns, म्हणजे A T A G S ATAGS असं म्हटलं गेलं. आणि त्यांचे डेव्हलपमेंट कम प्रोडक्शन पार्टनर्स असं त्यांचं एक कॅटेगरी आहे डी आर डी ओची, ज्याच्यामध्ये जेव्हा त्या गनची डिझाईन नंतर त्याची डेव्हलपमेंट होत असते की किती लांब त्याचं बॅरल पाहिजे, त्याचं इलेक्ट्रॉनिक डॅशबोर्ड पाहिजे का नको, कंट्रोल कसे असतील, खालचं चाक असेल ते किती मोठं असेल, बॅटरी असेल तर बॅटरी किती पॉवरफुल असेल, हे सगळं जेव्हा डेव्हलपमेंट त्या स्टेजमध्ये असतं ते बॅरलचं मेट्रोलॉजी म्हणजे ज्याला किती गरम झालं बॅरल तर ते फाटणार नाही, कुठपर्यंत ते गरम होऊ शकतं, किती टेम्परेचरपर्यंत, या सगळ्याचे जेव्हा टेस्ट होतात तर त्याच्याबरोबर एक इंडस्ट्री असलेली असायला लागते या मॉडेलमध्ये. D C P P model म्हणतात त्याला, डेव्हलपमेंट कम प्रोडक्शन पार्टनर. तर ते भारत फोर्ज आणि टाटांना निवडलं गेलं जेव्हा त्यांचं कॉम्पिटिशन झाली, स्पर्धा स्पर्धा झाल्यानंतर. आणि मग गेले दहा बारा वर्ष अशी एकदा आधी निर्मिती झाली, आधी डिझाईन झालं, मग निर्मिती झाली, म्हणजे ते बा त्यांचं बांधकाम सुरू झालं त्या तोफांचं. ते झाल्यानंतर एक पाच सहा तोफा तयार झाल्यानंतर दोन्हीकडे त्यांचं ट्राय ट्रायल होत गेलं. मग त्याच्यात परत सुधारणा सांगितलं गेलं युजरकडनं, म्हणजे आर्मीकडनं सांगितलं गेलं की नाही, या अँगलला हा गोळा जात नाहीये किंवा इतक्या लांब जात नाहीये, तो पल्ला कमी पडतोय, तुम्ही तो अँगल कमी करा किंवा गोळ्याचं वजन कमी करा किंवा त्याचं जे मझल वेलॉसिटी म्हणतात, जे मागे असं जातं आणि मग पुढे धक्का मारून ते जेव्हा ते त्याच्यातला जो गोळा असतो तो पुढे जाऊन फायर होतो, त्याचे डिस्टन्स वाढवा, असं सगळं करता करता बारा तेरा वर्ष गेली. आणि मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये फायनली त्याला क्लिअरन्स मिळालं. ते डोंगरामध्ये करतात, म्हणजे हिमालयामध्ये, सिक्कीमला, लडाखला, वाळवंटात घेऊन जातात, नॉर्थ ईस्टला घेऊन जातात, सगळीकडे त्याचं ट्रायल टेस्टिंग होते की ते गाडी त्याला घेऊन जाते तेव्हा ते वळण जेव्हा असतात नागमोडी वळणं, त्या ह्याच्यावरती ट्रक ते चालू शकतात की नाही, ती तो पडणार तर नाही वळवताना, हे सगळ्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट केल्या जातात वेगवेगळ्या कंडिशनमध्ये. जिथलं त्यातलं जे हवामान जे असतं त्याप्रमाणे त्याची टेस्टिंग होते. ते किती राऊंड एका वेळेस फायर करू शकतात, समजा तीनशे राऊंड फायर केले तर ते बॅरल किती गरम होतं, असे वेगवेगळे विभिन्न प्रकारच्या पॅरामीटर्सवरती टेस्टिंग केलं जातं. ते केल्यानंतर मग यांना सांगितलं की आता तुम्ही याचं सुरुवात करा मॅन्युफॅक्चरिंग करायला. मग त्याच्यानंतर ते कॉन्ट्रॅक्ट सी सी एसनी, कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी ते पास केलं त्याचं प्रपोजल, आणि मग मागच्या आठवड्यात त्या कॉन्ट्रॅक्ट साईन झाला. असा एवढा लांब लांबचा प्रवास कुठल्याही मोठ्या प्लॅटफॉर्मसाठी इंडक्शन करताना असतो.
म्हणजे प्रेक्षकांनी सुद्धा हे लक्षात घेण्याची गरज आहे की भारतामध्ये असणाऱ्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करून त्या सगळ्या परिस्थितीमध्ये तगून राहतील किंवा त्याच्यामध्ये सर्वोत्तम कामगिरी दाखवून देतील अशा तोफांची निर्मिती करण्यासाठी एवढा काळ लागण्याची गरज आहे आणि तो काळ अर्थातच महत्वाचा आहे आणि म्हणून कुठल्याही तोफांच्या खरेदीसाठी इतका कालावधी लागतोय हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. सर, याच दृष्टीने आणखीन एक की भारत फोर्ज आणि टाटा या दोघांनी मिळून अर्थातच याची निर्मिती करायचं ठरवलेलं आहे, तर यांच्यामधली पार्टनरशिप फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहे का याच्यामध्ये काही वेगळं त्यांचं पर्सेंटेज काय आहे?
नाही, याच्यात पार्टनरशिप याच्यात पार्टनरशिप नाही आहे. याच्यात टेंडर मागवले गेले होते, स्पर्धा स्पर्धा झाली होती, कॉन्टेस्ट होता. त्या कॉन्टेस्टमध्ये ज्यांनी आपली किंमत सगळ्यात कमी लावली त्या दोघांमध्ये, तर भारत फोर्जची किंमत टाटाच्या किमतीपेक्षा कमी होती, म्हणून ते एल वन झाले, लोएस्ट बिडर वन, मग लोएस्ट बिडर टू. त्याच्यामध्ये फॉर्म्युला असा असतो की लोएस्ट बिडर वनला साठ टक्के जे काय क्वांटम सांगितलं असेल, समजा तीनशे सात आहेत तोफा त्याच्यामध्ये, तर साठ टक्के ते तीनशे सातशे साठ साठ टक्के ज्या गन्स आहेत त्या भारत फोर्ज निर्मिती करेल त्याची, आणि चाळीस टक्के तोफांचं निर्मिती टाटा ॲडव्हान्स सिस्टम लिमिटेड असे करतील. असं आता त्यांच्यामध्ये स्प्लिट केलेलं आहे. पुढे अजून बाराशे तोफा पाहिजेत अजून त्या प्रकारच्या. तर त्याच्यामध्ये मग परत पुढची ऑर्डर कशी मिळते ते आता बघायला लागेल.
सर, तंत्रज्ञान या सगळ्यामध्ये खूप महत्वाचं आहे असं आपण कायम म्हणतो आहे. तर या तंत्रज्ञानाची मदत घेऊन तोफांमध्ये आता काय नेमके बदल झाले आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ड्रोन्स, आता जे आपण कायम चर्चेला आपल्यामध्ये असतो हा विषय, या ड्रोन्सची या तोफांच्या माऱ्यासाठी कितपत मदत होण्याची शक्यता आहे असं तुम्हाला वाटतं?
ड्रोन्सचा हल्ली सगळीकडेच उपयोग व्हायला लागलाय. आता ह्या तोफा जेव्हा मार करतात तेव्हा ते अशा आंधळेपणाने किंवा अंधाधुंद कधीच ते म्हणजे ते तो गोळा फेकला जात नाही. त्याच्यासाठी एक टार्गेट असतं किंवा वेगवेगळे टार्गेट्स असतात. ते टार्गेट कसे निवडायचे, कुठल्या टार्गेटवरती मारायचं, त्याच्यासाठी पूर्वी हेलिकॉप्टरमधनं सीमेच्या जवळपास जाऊन किंवा शत्रूच्या हद्दीच्या जवळ जाऊन किंवा हद्दीपार जाऊन ते टार्गेट आणून किंवा त्यांचं भौगोलिक टार्गेट त्या लोकेशन आणून मग ते मागे फीड केलं जायचं या या तोफेवरती जे तैनात सैनिक असतात त्यांना. मग ते त्याप्रमाणे किती त्या बॅरलचा अँगल किती राहील, त्याच्यामध्ये किती फायरिंग कुठे करायला पाहिजे, कुठून करायला पाहिजे, भारताच्या हद्दीतनं करायचं म्हटलं तर किती डिस्टन्स पाहिजे, हे सगळ्याचं एक त्याच्यावरती निर्णय व्हायचा. आता ड्रोन्स आल्यामुळे हे ड्रोन्स आपापलेच, म्हणजे ड्रोन्स अनमॅन्डच असतात, त्यांचं नावच आहे unmanned aerial systems, aerial vehicles, U A V म्हणून यू ए व्ही म्हणतात. तर यू ए व्ही जातात त्या हद्दीपार किंवा हद्दीच्या जवळ आणि तिथून त्या कॅमेरामध्ये त्यांचे ते कैद करून त्याचं जी पी एस लोकेशन आणून ते मागे फीड केलं जातं या कमांडरला, सैनिकी कमांडरला जो काही कोणी ते तोफेवर बसलेला असतो तो मग ते टार्गेट टार्गेट अक्वायर करतो. म्हणजे ते सांगितलं असतं समजा एक एक सैनिकी ठिकाण आहे किंवा एक दारुगोळ्याचा डेपो आहे किंवा तेलाचा साठवण केलेला एक डेपो आहे, असे टार्गेट अक्वायर करून मग त्याच्यावरती मार केला जातो. म्हणून ड्रोन्सचं महत्व आता वाढलेलं आहे
सर, आतापर्यंतच्या चर्चेमध्ये अर्थातच आपण तोफांचं महत्व, त्या दृष्टीने खरेदी प्रक्रिया कशी आहे, पण मुळामध्ये ही खरेदी प्रक्रियेला थोडासा उशीर झाला असं तुम्हाला वाटतं?
म्हणता येईल नक्कीच. पण ते हिंदीमध्ये म्हण आहे ना, देर आहे दुरुस्त आहे. कारण काय होतं की जेव्हा काही नवीन एखादी वस्तू जशी निर्मा निर्मिती होते तेव्हा पटकन त्याच्यावरती भरोसा सैनिकी नोकरशाह जे आहेत युनिफॉर्ममध्ये असलेले ते पटकन भरोसा करत नाहीत. त्यांना कम्फर्ट झोन असतो की जे ऑलरेडी प्रूव्हन आहेत, की बोफोर्स कशी प्रूव्हन आहे की बोफोर्सचा काही इफेक्टचा काही प्रॉब्लेम नाही, बोफोर्स खूप इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे तुम्ही अक्षरशः म्हणजे डोळ्यावरती पट्टी बांधून त्याच्यावर साईन करू शकता, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आज जर आम्ही घेतले तीनशे या गन्स आणि त्या उद्या जर युद्धाच्या वेळेस त्या फेल झाल्या, त्या नाकामी झाल्या, काम नाही केलं त्यांनी, तर काय होईल, आम्हाला आम्हाला फाशी बसेल.
किंवा मला फाशीवर देतील, म्हणून ते थोडेसे कॉशियस असतात सगळेजण. पण आता दुसरा पर्याय राहिलेला नाहीये. आता भारताचं खरेदी प्रक्रियेचं धोरण जे आहे, प्रक्रियेचं धोरण जे आहे ते मेक इन इंडियावरतीच त्याचा भर आहे. आपण मागच्या वेळेस बोललो होतो I D D M, indigenously design developed and मॅन्युफॅक्चर्डलाच preference दिला जातो आणि दिला जाईल. अशा वेळेस त्यांना दुसरा काहीच उपाय नसल्यामुळे आता आपोआपच लोक निर्णय त्याच्यावरती घ्यायला लागलेत आणि रिस्क म्हटलं तर रिस्क आहे, ती पण रिस्क घ्यायला लागलेत की नाही आपण घेऊया आणि बघू पुढे याच्या पुढे अजून काय त्याला त्याच्यामध्ये सुधारणा करता येते का, काय इम्प्रुव्हमेंट होते का, असं बघू. असं ते आता सुरुवात झालेली आहे. माइंडसेट थोडा चेंज झाला.
सर, मागच्या आठवड्यात तोफा खरेदी प्रक्रियेच्या संदर्भामध्ये घेतला गेलेला निर्णय आणि या निर्णयाचं महत्व, त्या दृष्टीने या तोफांचा भारताच्या दृष्टीने असणारा इतिहास आणि भवितव्य नेमकं काय आहे या संदर्भातली माहिती आज तुम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेली आहे. आणि अनेक प्रेक्षकांच्या मनामध्ये कायम असा प्रश्न असतो की या सगळ्याला एवढा वेळ का लागतो खरेदी प्रक्रियेमध्ये, याचंही उत्तर आजच्या भागात कदाचित प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यात आपण थोड्याफार प्रमाणात यशस्वी नक्कीच झालोय. त्यामुळे या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडून खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. तुमच्याही मनामध्ये एखाद्या विषयावरती कार्यक्रम सादर करावा अशी इच्छा असेल तर तो विषय कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. मात्र त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.